जम्मू काश्मीर पहलगाम येथे जर आपण बघितलं जो हल्ला झालेला आहे त्याचबद्दल बदलापूर शहरामध्ये जो आहे जाहीर निषेध आपल्याला इथे दिसत आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अविनाश देशमुख इथे आहेत आणि त्यांच्यातर्फे जर आपण बघितलं इथे तर महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून पहलगाम येथील दहशतवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे त्याबद्दल इथे जाहीर निषेध करताना आपल्याला दिसून येत आहेत.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. पाकिस्तान, पाकिस्तान, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
हेडिंग बदलापूरमध्ये जर सध्या आपण बघितलं तर महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून जाहीर निषेध इथे सुरू झालेला आहे.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बदलापूर शहरामध्ये जर आपण बघितलं महाविकास आघाडी यांच्या
पाकिस्तान, पाकिस्तान, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे पाकिस्तान, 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 राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बदलापूर वेस्टला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलाजवळच जर बघितलं आपण तर हा जाहीर निषेध इथे महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून करण्यात येतो आहे. काश्मीरमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या पहलगाम येथे जे आहे जर आपण बघितलं तर 27 जणांचा मृत्यू झालेला आहे दहशतवादी हल्ल्यामध्ये आणि त्याचाच कुठेतरी निषेध आपल्याला बदलापूरमध्ये दिसतो आहे. एकत्र आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
चला बाहेर बाईट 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 सगळे लावा ना. हो, घ्यायचा का देशमुख साहेब बाईट घ्यायचा?
एक काँग्रेस, एक राष्ट्रवादी काँग्रेस, एक सेना, असं करा.
चालेल, ठीक आहे. या व्यवस्थित सगळ्यांना मिळेल असं बघा. ज्यांचा लाईव्ह चालू आहे त्यांनी लाईव्ह घ्या, जे जनता बाईटवाले आहेत त्यांनी पुढे या.
तर बदलापूर परिसरामध्ये आपण बघतो आहे, हा निषेध आपल्याला इथे दिसतो आहे.
सगळे या व्यवस्थित रांगेत.
साईडला.
काही लावायचं आहे का तुम्हाला?
खाली घ्या, खाली घ्या, तोंडात नका काढू तुम्ही, खाली घ्या, खाली घ्या.
अरे मयूर दादा, तुमचं काय द्या ना बूम आणि सगळ्यांचं द्या सगळं असं काही.
हा, आहेत आहेत.
बोला.
आज झेंडाची जी काही फोटो काढून तुम्ही तो जाळलेला आहे, त्यासोबतच पंतप्रधान आणि अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते. काल सुद्धा निदर्शनं करण्यात आली भाजपाच्या माध्यमातून, काय सांगाल याच्याबद्दल?
भारतीय जनता पक्ष हा इव्हेंट करतो, इव्हेंट. मी स्वतः इथं म्हणजे शुद्ध मनाने सांगतो, भारतीय जनता पक्षाला देशाचं काही पडलं नाहीये. यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे, प्रधानमंत्री तुमचा आहे, संरक्षण मंत्री तुमचे आहेत, गृहमंत्री तुमचे आहेत. एवढं सगळं असूनही तुमची यंत्रणा फेल्युअर होते. पुलवामाचा अजूनही तुम्हाला पता लागत नाहीये. पहलगाममध्ये काल काय झालेलं आहे, जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा अशा काही घटना घडल्या जातात. माझं एवढंच म्हणणं आहे तुमच्या माध्यमातून आणि प्रसार माध्यमातून की एवढं सगळं होत असताना प्रधानमंत्री आणि गृहमंत्री करतात काय? तुमच्या यंत्रणा फक्त पक्ष फोडायसाठी आणि बाकीचे घरं फोडायसाठी आणि निवडणूक आयोगासाठी एवढी तत्परता असताना जवळपास 10,000 तिथं यात्रेकरू होते, एक दोन तुमच्याकडे सुरक्षा रक्षक तिथं उभे नव्हते. आणि काल दुःखाची गोष्ट एवढंच आहे की या देशाचे गृहमंत्री जेव्हा तिथं याचा श्रद्धांजली द्या जातात, जे लोक त्यामध्ये शहीद गोळ्या झालेल्या आहेत, तिथं रेड कार्पेट टाकला जातो. त्या गृहमंत्र्याला रेड कार्पेट तिथं टाकायची आवश्यकता होती नव्हती. म्हणजे तुम्हाला फक्त या देशाच्या बाबतीत.